नमस्कार मित्रांनो, अजितदादा आणि शिंदे गटात फोडाफाडीचं राजकारण, माजी आमदार राष्ट्रवादीच्या गोठ्यात दाखल. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा निवडणुकाआधी शिवसेना शिंदे गट सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणारे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील पुन्हा स्वगृही परतण्याची चर्चा सुरू आहे. मात्र ही चर्चा सुरू असतानाच अजितदादा यांनी शिंदे गटाला मोठा धक्का दिला. लोकसभा निवडणुकाआधी शिवसेना शिंदे गट सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणारे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील पुन्हा स्वगृही परतण्याची चर्चा सुरू आहे. मात्र ही चर्चा सुरू असतानाच अजितदादा यांनी शिंदे गटाला मोठा हादरा दिला. शिंदे गटातील माजी आमदार अजितदादा यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कन्नड साखर कारखान्याचे माजी चेअरमॅन, कन्नडचे माजी आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते नितीन पाटील यांनी अजित पवार गटात प्रवेश केला. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत कन्नड मतदारसंघामध्ये ठाकरे गट विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गट अशी लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार नितेश पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. अजितदादा यांचे निवासस्थान देवगिरी येथे हा पक्ष प्रवेश झाला. या पक्षप्रवेशावेळी अजितदादा यांनी राष्ट्रवादी पक्षाचे संकल्पनेतील महाराष्ट्र ज्यामध्ये चिंतन, प्रगती आणि ध्येय आहेत अशा राष्ट्रवादी विचारांना पाठिंबा देणाऱ्या राष्ट्रवादी स्वागत आहेत असं सांगितलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड मतदारसंघाचे नितीन पाटील हे माजी आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत कन्नड मतदारसंघातून मनसेचे हर्षवर्धन जाधव आणि ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत अशी लढत झाली होती. मात्र आगामी निवडणुकीत शिंदे गटाचे नेते नितीन पाटील हे कन्नड मतदारसंघातील संभव उमेदवार समजले जात आहेत. मात्र अचानक त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यामुळे ही जागा आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दुसरीकडे शिंदे गटामध्ये एक पक्ष प्रवेश झाला. माजी पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांची पत्नी सुकृती प्रदीप शर्मा यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी मुली अंकिता शर्मा आणि निकिता शर्मा यांनाही पक्ष प्रवेश केला. नंदनवन या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी हा पक्ष प्रवेश झाला. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वीकृती प्रदीप शर्मा आणि कोरोना काळात PM foundation वतीने करण्यात आलेल्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.